Hello, good morning. डोळ्याचं ऑपरेशन झाले, चेकिंगसाठी चालले. आज काल एक महिना झाला, आज चेकिंगला बोलवलं आहे, तर चेकिंगसाठी मी चाललेले आहे. एक महिना सांगितलं होतं त्यांनी, म्हणजे डोळा, त्याच्यामुळं आता बघू काय म्हणतात. निघाले मी आता देसाई हॉस्पिटलला. आपल्या घरच्याच रिक्षामधून निघालो आम्ही. देसाई हॉस्पिटलमध्ये आम्ही आलेलो आहोत आता. हे बघा, देसाई हॉस्पिटल आहे. चला आपण जाऊया आता देसाई हॉस्पिटलमध्ये. एक महिन्यानंतर आपल्याला बोलवलं आहे डोळे चेकअप करायला. हे बघा, इथं हॉस्पिटल आहे, इथं चेकअप करतात. मोहम्मदवाडीला हॉस्पिटल आहे. ऑपरेशन झाले कधी?
हां, नऊ दिवस झालं.
बरं वाटतंय का आता?
हो.
दिसतंय का डोळ्याला चांगलं?
दिस
हां, माझं पण झालं ह्या डोळ्याचं.
तुम्ही टिकली बिकली लावली.
माझं एक महिना झालं.
हा मग.
तिथले डॉक्टर म्हणाले चष्मा आमच्या गावाकडे लय भारी दिला म्हणाले गॉगल.
हा,
तुम्ही लावा बरं गॉगल, कसं दिसतंय. हे काय सगळ्यांना गॉगल तसेच दिलेत ना.
आणि असा अंधार दिसतो ना आपलं बाहेर.
थोडं थोडं दिसतंय अंधार, पण दिसतंय ना चांगलं.
चांगलं दिसत.
हम्म. एक मिनिट, एक मिनिट, एक फोटो काढायचा माझा. Zero four three two seven five.
अभी सारे ड्रॉप बंद हो गए ना.
खाना काढ. सर्कल्स दिख रहे हैं या जाली दिखाई दे रही है? जैसे गोल गोल सर्कल
नाही नाही नाही.
खाना काढ. व्यवस्थित आहे.
हा ना.
हां, आता तुम्ही ड्रॉप एक आहे ना, जे तीन वेळाचा ड्रॉप, ते तुम्ही कंटिन्यू करू शकता.
हां. हो. अं, डोळ्याची चेकअप झालेली आहे. आता आपल्याला नंबरचा चष्मा परत लागला.
थोडं थोडं काम केलं तर चालतंय म्हणले.
एका हां एका डोळ्याला आता आपल्याला कमी दिसतो, त्याच्यामुळे परत आपल्याला नंबरचा चष्मा लागलेला आहे. चला, आपला चेकअप झाला, आपण आता घरी निघालो.
हे दुधाची
जाताना भाजी घेतली आणि मग घरी आलो, कारण भाजीला काही नव्हतं.
हे घेऊ काय थोडं?